सुमेध सुभाष सुभाषराव गायकवाड यांच्या थेट बांधावर आपण जाणून घेणार आहोत Krishami Agroच्या साहाय्याने उत्पादनाने त्यांचा सोयाबीनचा हा एकूण प्लॉट कसा डेव्हलप झाला, त्यांनी कोणती कोणती उत्पादने वापरली आणि त्यांना यापासून काय रिझल्ट, काय फायदे मिळाले, आपण जाणून घेणार आहोत शेतकरी सुमित दादा गायकवाड यांच्याकडून.
केरोट लावल्यानंतर त्यांनी तिथून पहिला फवारणी काढली समजा पंचवीस एक दिवस, पंचवीस एक हा पंचवीस तीस दिवसात.
हां, हां.
पहिली फवारणी एनर्जी आणि गोल्ड दोनच प्रोडक्ट दिले होते.
हां.
आणि तिसऱ्या ह्याच्यात दुसऱ्या फवारणीत दिले आपण त्याला चार प्रोडक्ट, रॅपिडो, उफान आणि गोल्ड आणि स्टिकर.
हां. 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 ठीक.
आणि दोनच फवारणीत ह्या प्लॉट एवढा डेव्हलप केला आपण.
ओके.
तर एकूण Krishami Agroच्या उत्पादनाने वापरलेल्या सोयाबीनची तुम्ही क्वालिटी पाहू शकता. संपूर्ण पद्धतीने हे सोयाबीन पूर्णपणे भरलेलं आहे. एकदम शेंड्यापर्यंत या सोयाबीनला शेंगा आहेत आणि चांगल्या पद्धतीने हे भरलेलं आहे. तर आपण तर आपण शेतकऱ्यांना एक काय सल्ला द्याल Krishami Agroच्या उत्पादनाबद्दल?
माझं एवढंच मत येते की बा जे आपण ऑर्गॅनिक वापरत आहे ते शेतकरी बांधवांनी ऑर्गॅनिक वापरलं पाहिजे.
ओके, वापरलं पाहिजे.
हां, मी समाधानी आहे.
ते वापरून तुम्ही समाधानी आहात? आपलं सोयाबीन चांगल्या प्रतीचं आहे, या अशा वातावरणामध्ये सुद्धा आपलं सोयाबीन चांगल्या प्रतीचं आहे, शंभर टक्के आपल्याला विश्वास आहे.
हो, शंभर टक्के.
तर एकदा परत शेतकऱ्यांना
आणि आणि दुसरी गोष्ट, बाकीचे जे शेतकरी आहेत, जे प्लॉट आहेत, त्यांच्यापेक्षा हे Krishami Agro जेवढी समजा कास्तकारांना औषध मारले असेल तर त्यांना एकरी सातच्या वर ते सोयाबीन होईल हे मला अपेक्षा आहे.
प्लॉट जसे मी आता दोन
ओके,
जसे मी आता दोन फवारणी काढल्या तर मला माझ्यावर एवढा म्हणजे माझ्या हे जे Krishami जे औषध आहे याच्यावर एवढा विश्वास आहे की बा जे आपण बाकीचे जे लोक बाकी जे आहे त्यांनी तीन किंवा चार फवारणी काढल्या, त्याच्यापेक्षा आपल्याला एक क्विंटल जास्तच होणार आहे.
बरोबर, जास्त होणार आहे, म्हणजे खर्च
हां
म्हणजे
तुमचा कमी झाला,
हां
आणि उत्पन्नात
उत्पादन वाढण्याचा तुम्हाला विश्वास शंभर टक्के आहे.
हो हो.
तर Krishami Agroच्या उत्पादनावर तुम्हाला हा ठाम विश्वास आहे की याच्यामुळे आपलं उत्पादन वाढू शकते.
वाढू शकतो.
जिथे शेतकऱ्यांनी चार चार स्प्रे काढले त्यामध्ये दोन स्प्रेमध्ये जर शेतकरी इतका समाधानी होत असेल तर निश्चितच हे खर्च कमी करणे हा एक सुद्धा उत्पन्नाचाच भाग असतो.
हां हां. तर मग अजून काय पाहिजे कास्तकाराला?
त्यामुळे कमी खर्चात उत्पादन कसं जास्त होईल हे एक आपण Krishamiच्या माध्यमातून रिझल्टमधून आपल्या निदर्शनास झालं. थेट गायकवाड साहेबांनी आपल्याला जी काही माहिती दिली ते त्यांच्या प्लॉटवर येऊन एकदम सत्यता असल्यामुळे आपण प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन ह्या सगळ्या माहिती शेतकऱ्यांची मतं जाणून घेतो आणि हे काम आपल्या Krishami Agroचं असंच चालू राहील. जवळपास येसूर्णा गावामध्ये पुढल्या वर्षी जवळपास साठ ते सत्तर टक्के शेतकरी हे प्रोडक्ट वापरतील असा विश्वास गावकऱ्यांनी आणि शेतकऱ्यांनी दर्शवला आहे आणि तोच कार्यक्रम आपण समोरच्या वर्षी सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत राबवणार आहोत. धन्यवाद.